Hello, good morning. तर आता बघा सकाळच्या पाच सव्वा पाच वाजत आले आणि लवकर किती उजडते बघा. आणि आज आहेत मम्मीच्या सवासण्या, त्यामुळे मी रात्री आले होते. तुळस रात्री भरपूर पाऊस झाला आहे आणि मम्मीची आता चालली पूजा. काय म्हटले?
नव दुधाची किटलीच एक ध्यान कर. दुधाची किटली हे करून सगळं ठेवून यायचं आहे.
लैला मावशी उठले असेल की मग आता
दिसतच नाही ते हे केल्यापासून.
त्यांचं ते दरवाजा घर बांधल्यापासून सगळं
हा, दिसतच नाही ते भेटायला.
ते उठते लवकर ना, पण उठते लवकर.
उठते लवकर उठते.
मग सकाळ सकाळचं यायचं डाऊन लवकर.
हा, उठते लवकर.
उंबरीला कुकू लावून ये नव्हता.
पण तिला कोणी लावला आहे का?
तिचं ते नवरा ऐकूनच घ्यायला तयार नाही.
काय?
ऐकून नाही ते, मग ती लावून आला तर तिला कोणी लावला असला म्हणजे मग ते माहिती आहे का?
हा.
म्हणून मी नको काय मग काय लावला नाही. आणि ते कितीला येणार तर म्हणलं पाक नऊ पण वाजणार, साडेनऊ पण वाजणार.
हम्म मग
कोकिळा कशी ओरडायला लागली, येतोय का आवाज?
मग
कोकिळाच आहे की.
ओके. काय पावसाचं सांगता येत नाही बाई.
हां,
राप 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 राप.
पाऊस कोल्हापूरमध्ये तर दोन दिवस म्हणजे पडायला लागला, ते बंदच झालं नाही वाटतं,
कधी
सांगत होते ते.
पावसाचं काय सांगता येत नाही.
हे बघा व्हिडिओ चालूच आहे तोपर्यंत किती बाहेर लगेच उजडला आणि कोकिळा कशी ओरडते. तर मस्त असं असं खालचं गावाचं वातावरण एकदम छान असं. जास्वंदीला थांब बरं बघून आले. तर आता डाळ लवकर उठली मम्मी, त्याच्यासाठी डाळ घालायची आहे आता शिजायला लवकर. हे बघा पाणी पडलं होतं आणि हे इथं फुल आहे. तर हे आता सकाळपर्यंत उमलणार. दिसतंय का? टॉर्च लाव का? एक मिनिट. हे बघा इथं फुल आहे, इथे एक आहे आणि खाली गवत आहे, गवत बघून करायचं खाली काय असेल ते.
हे सुकलेलं आहे का ताजं आहे फुल काय दिसत नाही. हे सुकलेलं आहे ना, अंधारात काय उपयोग नाही लय जवळ जायचं. कुठं आहे काढायची पेटी?
तिथं ठेवले एकच फुल आहे आता.
तसंच ठेव की सकाळपर्यंत, ते जसं जसं वेळ होईल तसं उमलतंय.
हा नाही.
हे बघा आता मम्मीची पूजा अजून आमच्यात चालत आहे, तोपर्यंत बाहेर अजून किती फरक पडला है ना. हे बघा मगाशी काय सुद्धा दिसत नव्हतं, किती पटपट हे होत आहे ना. पावसाने कसं घाण झालं इथं. इथं
दिवाला बाहेर अंधार आहे का का उजडायला लागले
उजडायला लागलं ना. कुठं तुळशीला
तुळशी
ते इथं मम्मीची पूजा झाली सगळी करून. आणि आता पोळ्या सगळं काही काही करायचं आहे आता. आता वहिनी आहेत तर भाकरी करायला लागलेत पप्पाला. तर इथं बटाटा आणि वांगा आहे, तर ह्याच तव्यामध्ये फोडणी द्यायची आहे. आणि पप्पांना भाकरी झाली की मग सगळी पोळ्याची वगैरे तयारी करायची. तर वहिनी पण कालच आलेत है ना. आणि ते मम्मीची पूजा झाली आणि सगळ्या पोळ्या. इथं बाहेर आमचं पत्र्याचं शेड आहे. तर इथं मम्मी बसली, मम्मीची चालली तयारी, लसूण ते सोलत बसली. आणि डाळीला हे बघा ह्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आणि मस्त असं सकाळचं छान असं क्लायमॅट. तर ह्या पातेल्यामध्ये मम्मीनं आता डाळ घातली. तर जवळपास कितीला घातले होते हो? अंधार होता तेव्हा घातले ना. आता आठ वाजत आले, अजून डाळ शिजते. दोन किलो डाळ आहे. आणि इथं आमटीची सगळी तयारी केली. तर खोबरं ओलं खोबरं पण वापरायचं आहे थोडंसं. इथं सुकं खोबरं घेतलं आहे, अद्रक एवढं सगळं लसूण आणि मिरच्या, हिरव्या मिरच्याची आमटी करायची आहे. आणि इथं आता पातेलं आणले, ह्या पातेल्यामध्ये भात लावायचा आहे. इथं पाणी ठेवलं आहे आणि चुलीवर शिजते डाळ. आणि इथं बसले तर वहिनी. <laughs> आता हे आमटी करायच्या अगोदरच बारीक करायचं, वास जाते निघून याचा. आमटीला तीन वाजता केली तर आमटी होते.
बघ दे हे धर.
काय याच्यात शाबू इथंच बनवायचं आहे का शाबू?
हा बनवायचं आहे तसं.
बनवू की आता हे झाली की डाळ डाळ शिजली, आता पिठाच आणले, बघू आणते मी बटाटे ते. बसा नारळ नको, पीठ आलेल्या बायका मिळतील की कोणतर, पीठ आलेल्या बायका मिळतील की येईल की कोणतर.
कोण बायका कुठल्या गावची?
आता आपल्याला मावशी येणार आहे की एक, हां ती मिळतील. शाबूची तयारी करू आपण तसं. आता मग मी शेंगदाणे बारीक करून घ्यायला लागले. तर शाबू बनवायचा आहे, शाबू बनवायचा आहे, त्यामुळे आता मग शेंगदाण्याचा कूट संपला होता आणि म्हणून शेंगदाणे बारीक करून घ्यायला लागली. तर डाळ आपली शिजली आणि ही येळवून आहे ना तर ते हंड्यामध्ये काढून ठेवले. आणि
मी म्हणते लला कसा
शाळेत कुठं काय?
बेदाना शिजली डाळ सगळी. तर आम्ही आता शाबू खाल्ला आणि शाबू खाल्ल्यानंतर आता जी मगाशी डाळ शिजवून घेतली होती तर त्या डाळीला मग मी आता गूळ, सुंठ, बडीशेप, इलायची, थोडंसं मीठ घालून परतून घ्यायला लागली. नंतर पीठ मळून घेतलं ह्याच्यामध्ये. तर पीठ दाखवते किती मळून घेतलं आहे बघा, एवढं सगळं पाटी भरून पीठ मळून घेतलं, घट्ट पीठ मळले. आणि हा इथं दगडाचा पाटा काढलाय, तर त्याच्यावर पीठ आता चेचून मग त्याच्या पोळ्या करायच्या. मग पोळ्या छान होतात, सॉफ्ट सॉफ्ट आहे ना.
हा
आमटीच्या नंतरच तयारी सगळी करायची, मसाला वगैरे.
हा
आणि ती मगाशी तुम्हाला आमटीची तयारी तर दाखवलीच होती, ती तिथं ठेवले. इथं भाजलेल्या शेंगा आहेत थोड्या, वाटायचं का पुरण?
हो वाटाय कळसाचा ग्लास ते मोठा.
इकडं वहिनी आहेत. आणि छोटासा ग्लास त्या चाळणीनं पुरण वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा हा इथं ग्लास आहे, तर ह्या ग्लासने आता हे पुरण वाटून पोळ्या बनवायच्या. तर आभाळाच आलं आमच्या इकडं बघा, रात्री पाऊस झाला त्यामुळे मस्त असं दिसतंय. चहा केलता बायकांना, ते चहाचे भांडे धुवून ठेवले. तिथं मोठ्या पातेल्यात आता लावलाय भात, आतमध्ये लावलाय भात. आणि सगळा जे स्वयंपाक आहे ना तर तिकडं बाहेर करतोय आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये. मगाशी तुम्हाला दाखवलंच. आणि आता बायका पण आल्यात, चला तुम्हाला दाखवते मी. अजून बाहेर आबळस आणि किती छान वाटते ना बघायला असं.
त्यांच्या साऱ्या गावांच्या खबर आहेत त्या.
म्हणायचं थोडंसं देवाच्या सुवासना म्हटलं येत नाही.
अगं असल्यात नाहीच की कवा.
ते दोन शिव्या तरी.
हं. शिवाय येते रे बाया.
शिव्या येते आणि शिव्या देणारे फेमस पण होते.
हं.
हा.
हं.
ती एक बाय आहे बघा बीडची, बाई म्हणून शिव्या देते म्हातारी.
हम्म.
बघितलं का तुम्ही?
एक एक देते त्या.
कसल्या घाण.
तिकडं जायचं काय?
हा जातो.
अगोदर इकडं खाल्ले कुठं
खाल्ले करणं पहिलं.
डब्यातच ठेवायला द्यायला पाहिजे होतं ग हे सगळं ताट.
काय डब्यात कशी नाही.
चिक्कीजवळ एक नेऊन तुझ्या कशी की
हा.
नाही ग, भरले ना ओके मध्ये.
माय बायला जाता जाता दाखव हा, परत आमच्यात जाव.
हा. हा.
आता ताट तयार केले आणि आम्ही आता देवाला चाललो काय.
म्हणजे तुझं उरक
हा मी उरकत नाही असं देणार आहे ना.
पोरीला पण उरक.
वहिनीला काय उरकायचं आता. <laughs> घामाने घामा गुम होते काय मेकअप करून जायचं
नाही येईन घालून चला.
ना गो.
येईन घालून चला.
आता वहिनीने साडी घातली आणि कसं गाडीवर बसायचं आणि कसं जायचंय. हा
सुजातानं.
अकरा अकरा रुपये.
तर मी आणि वहिनी आता इथं देवाला आलो होतो. तर पूजा वगैरे झाली करून आमचा व्हिडिओ काढायलाच कोण नव्हतं. पप्पा होतं पण पप्पांना काय आमच्या जमत नाही. त्यामुळे तुम्हाला मी मागून दाखवते ते. तर बघा इथं आहे पूजा झाली आमची करून. तर आता इथं इथून झाली, आता इथून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर एकदम छान असं पप्पा आमची वाट बघत बसली. चप्पल राहिली की <laughs> मी ना चप्पलतच चाललोय आम्ही.
चप्पल तर देवाचीच आहे.
आणि एकदम मस्त हिरवळ, पक्ष्यांचा आवाज. हे झाड किती छान दिसतंय ना, हे झाड बघा शोच.
शोध भारी वाटत.
हम्म
पण असं किती पक्ष्यांचा आवाज चांगला वाटतो, भारी वाटतं ना.
हम्म पक्ष्यांचा ते आवाज किती छान वाटते मग निसर्ग है ना.
हम्म. हम्म.
चला आता दुसऱ्या ठिकाणी गेल्या तिथल्या दाखवते मी.
चांगलं होतं हो.
चांगलं होतं.
हा, न न सांगता असतं बरं का. मग ते आम्ही तेल बिल जाळू होतं.
नाही.
राहू द्या, ते तेलाची पिशवी एखादी ते आपल्या ह्या दोन दिवस आहेत होळी.
तेल घातलं की त्यामध्ये, घातलं की त्याच्यामध्ये देवामध्ये.
तेल जाळतो हा.
इथं आमची पूजा झाली करून नाही बघा. हे कुत्रा आमच्या मागा मागापासून फिरते इकडं तिकडं, गरीब आहे. आणि आता सगळी पूजा झाली करून देव दोन फुलं पण घेतले देवाजवळची. आणि इथं मंदिर आहे असं छान.
छान वाटतंय ना? हे बघा, हे पांढरं आहे ना, हे जरा जास्तच शांत आहे. आणि हे आहे ना, त्यांनी जवळपास चार नैवेद्य खाल्ले घे ना, चार खाल्लं तरी ते समाधानी नाही. आणि हे व्हाईट वालं एक खाल्लंय तर त्यातच समाधान आहे. गरीब आहे, त्याला खायला पण उरकत नाही. पण त्याला असं टाकलं नाही तर पटकन खाते. आणि हे अर्धा त्यांनीच खाल्ला ह्याला टाकलेला, ते पण मी एका जागेला उभा राहिली म्हणून त्याला खायला मिळालं.
मग काय तर.
गरीब आहे हो, कसं बघतंय, गरीब आहे बघ कसं बघतंय.
पांढरा गरीब आहे हो. आपल्या पाठीमागं बघा जर नाही हे हिंडत आहे ही नाही आलं.
य ये रे ये रे ये चल. असली कुत्री मला लय आवडते. ये, किती छान दिसतंय.
शांत आहे.
आमचं असंच कुत्रं होतं की ह्याच्यासारखं होतं, त्याचं नाव राजा होतं.
पहिलं का?
हां पहिलं. हे मला लय आवडते. हात लावू देते को मला तर यू घाबरलं वाटतं तेच मला.
काय नाही करत.
त्याला वाटलं मी मार नाही मारत. ये चला जाऊया, उशीर व्हायला लागला. तर असे पक्षी आणि असं छान असं मंदिर आहे इथं. तर गावापासून लांब आहे, इथं बसायला वगैरे केलंय. इथं पण एक देव आहे.
पाण्यात
हां पाण्यात पण काढू की. चप्पल घालू. हे काय केलंय, नवीनच केलं वाटतं. काय रे तुला काय हेच वाटायला.
त्याची विहीर आहे ना हो.
विहिरीला पॅक केलंय हे बघा.
बरं आहे ना हो, इथनं परत असं कोण बघायला गेलं केलं तर भीतीच आहे जरा.
हा विहिरीला ते मासे पकडायला लागले तिथं, ते बघा. ते माणूस बसलेला काठी टाकून बसलाय की.
मस्त पकडायला लागली
हम्म मासे पकडायला असतील का तर एवढे. या जांभळाला भै जांभळं लागायचे आता, लागतात का नाही पण नाही एवढे
लागली ती की तू छोटी छोटी हिरवी हिरवी दिसते बघा की.
दिसतंय. हा ला अजून मोठी झाली नाहीत बघा.
ती मोठी झाली नाही ती छोटी छोटी लागली ती.
ते मंदिर आहे असं. कळस किती मोठा दिसतोय बघा. हिरवं हिरवं गार वाटतंय बघा किती दिसतंय.
असं पकड्यापेक्षा मोबाईल मध्ये तर लई छान दिसतंय ना.
हम्म जास्त ही दिसतंय. हम्म पक्षी नाही बघा, निसर्ग.
पक्षी पक्षी किती
पाणी जरा जास्त आले ना, पाऊस पडतोय त्यामुळं. मेंढ्यांची अजून आंघोळ चालली. एका एका मेंढीला आंघोळ घालायला लागल्या माणूस. एका एका मेंढीला आंघोळ घालतोय म्हणलं. संध्याकाळी बघा पाणी किती छान दिसतंय. ही धामोरी इंग्रजांनी बांधलेली. किती वर्ष झाले असतील बघा आता इंग्रजांच्या काळात. छान वाटतंय ना? झालं एवढंच निसर्ग आता, तिथून पुढं काय नाही आता. तिथं छोटा मग कशी इथे चालतं तयार पण झालं.
येते नाही
अरे हलतंय का? हा हो इथं पुढं झालंय छोटा. किती छान दिसतंय मोबाईल मध्ये ना ट्रॅक्टराला. हा आहे.
तिथनं असं थांबल्यासारखं पाण्यानं फुगलं परत वाहतंय पाणी.
निसर्ग हेच बघ. तिथं मम्मीनं आमची आमटी बनवली. देवानं आलो की पोळ्या झाल्या होत्या सगळ्या आणि आमटी केली. आता आमटीचा शॉर्ट व्हिडिओ काढलाय. आणि ही हिरव्या मिरच्याची आमटी केली. कट एकदम भारी दिसतोय. आता ह्याला काढायचंच नाही, कमी गॅसवर असंच ठेवायचं. गरम गरम बायकांना द्यायचं खायला. सगळं आवरून झालंय आता. तर रांगोळी काढावी म्हणते तर थोडी आता पुसून घेऊ का सगळं मम्मी? मग ऐकायच्या अगोदर. तर आता बायकाने सगळे तयार केले. तर केळी, नंतर खोबरं आणि लिंबू कट करून घेतला. तिथं पापड पण तळलेत आणि इथं पोळ्या मम्मी साईडला काढायला लागले. आणि एक जार आणला एक्स्ट्रा.
आता काय झालं, ताजी तवर नाही ती.
है ना.
हा? काय झालं या? मग नाही येत आम्ही. म्हणून बोलवू नका.
नाही नाही, तसं नाही, घरात पण वाटा काढायचा. आता बघा की.
अजून होतंय की, थांबा.
मोठं उघडूनच घेतलं नाही तर मोठं घ्यायला. त्यांना गणपतीचं आणि स्वामी समर्थ.
झालं असतं तर.
नाही.
नाही झालं.
काय
ए या या, पाया पडा. सुजाता, या.
हा हा माझं ताट पुजलं का?
दीदी, तुमचं ताट केलंय का नाही सुजाताच?
नाही केलं.